त्यामध्ये गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशीच मात्र गोळीबारां गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. वनराज औंधकरच्या हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकरला गोळ्या झाडून त्याला संपवण्यात आलं. नेमकं हे काय प्रकरण आहे जे ज्यामुळे ह्या मुलाला मारलं गेलं, ते आपण आता सविस्तर पाहूया. ते म्हणजे वनराज औंधकरच्या मारेकरी गणेश कोमकरच्या वीस वर्षाचा मुलगा आयुष कोमकर रात्री आपल्या क्लासवरून घरी जात असताना ह्या धक्कादायक प्रकार घडला. आयुष राहत असलेल्या लक्ष्मी कॉम्प्लेक्स या बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये आपल्या मित्रांशी बोलत होता. त्यावेळी दोन जण त्या ठिकाणी आले आणि आयुषवर मात्र अंधाधुंद गोळीबार केला. या गोळी या गोळ्या तीन गोळ्या आयुषला लागल्या. यामध्येच त्याचा जागीच मृत्यू झाला. आयुष पदवीचं शिक्षण घेत होता. मात्र याची पार्श्वभूमी अशी की ज्यावेळेस एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वनराज औंधकरची हत्या करण्यात आली होती, त्यावेळेस नानापेठेत डोके तालीम परिसरात वनराजवर कोयत्याने वार करून त्याला संपवण्यात आलं होतं. हल्ल्यात तो गंभीर जखमी झाल्याने वनराजचा जागीच मृत्यू झाला. नातेवाईकाकडून वनराजची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात सौम्या गायकवाड, गणेश कोमकर आणि त्याची बायको म्हणजेच वनराजची बहिणी आणि इतर आरोपींना पोलिसांनी देखील अटक केली होती. वनराजच्या हत्येमुळे औंधकर टोळीला मात्र मोठा धक्का बसला होता. त्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी मात्र औंधकर टोळीच्या सदस्यांनी शस्त्रपूजन केल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली. बदला घेण्याची औंधकर टोळीनं मात्र शपथ घेतली असल्याची माहिती पुणे पोलिसांना आणि गुन्हे शाखेला आधीच लागली होती. औंधकर टोळीने मात्र वनराजला वनराजच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होत असतानाच भारती विद्यापीठ परिसरामध्ये हत्येचा कट रचला होता. पण हा कट भारती विद्यापीठ पोलिसांमुळे उधळून लावण्यात आला होता. पण त्यानंतर या औंधकर टोळीने कट रचून आयुष कोमकरला संपवलं.